शाहरुख खान माधुरीच्या दिल तो पागल है मधल्या भोली सी सूरत या गाण्यानं रसिकांवर भुरळ घातलीय. पण याच गाण्याचं कामरानं केलेलं विडंबन महाराष्ट्राच्या राजकीय मैदानात वादळ घेऊन आलंय. eknath shinde यांच्या नावाचा उल्लेखही झाला नसला तरी शिंदे समर्थकांनी कायदा हातात घेत तोडफोड केली आहे. विधानसभेतही हा मुद्दा गाजतोय. सरकारनं कामरावर कारवाईचा इशाराही दिलाय. पण यात मोठी बाब समोर आली आहे की कुणालनं गद्दार म्हणण्याआधी अजित पवारही शिंदेंवर टीका करताना गद्दार म्हणाले होते असं कुणाल कामरानं म्हटलंय. पण खरंच काय घडलं होतं? अजित पवार जे एकनाथ शिंदेसोबत सत्तेत आहेत त्यांनी शिंदेंवर काय टीका केली होती, पाहूयात या व्हिडिओतून. स्टँडअप कॉमेडियन kunal kamra यानं भोली सी सूरत या गाण्याचं विडंबन ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय अशा शब्दात सादर केलं. पुढे मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए असं म्हणत थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना लढ्याची आठवण करून दिली. kunal kamra यानं कुठेही एकनाथ शिंदेंचं यात नाव घेतलं नाही, पण शिंदेंच्या समर्थकांनी खारमध्ये जाऊन स्टुडिओची तोडफोड केली. विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी कुणाल कामरावर कारवाईचा इशाराही दिला. यावर आपली बाजू मांडताना kunal kamra यानं इंस्टाग्रामवर एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यानं जिथं शो शूट झाला तिथं झालेली तोडफोड तसंच माफी मागणार की नाही यावर भाष्य केलंय. पण यात कुणाल कामरानं अजित पवार यांचा उल्लेख का केलाय पाहूया. तो या पोस्टमध्ये म्हणतोय, मी माफी मागणार नाही. मी जे बोललो तेच अजित पवारांनी एकनाथ शिंदेबद्दल म्हटलं होतं. मला या गर्दीची भीती वाटत नाही आणि मी माझ्या पलंगाखाली लपून ती शांत होण्याची वाट पाहणार नाही. माझ्या विरुद्ध कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी मी पोलीस आणि न्यायालयाला सहकार्य करण्यास तयार आहे, असं kunal kamra यानं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. पण कुणाल कामरानं अजित पवारांचं नाव का घेतलं? इतिहासात अजित पवारांनी अशी टीका केली होती का? याचं उत्तर तुम्हीच ठरवा. त्यासाठी हे व्हिडिओ पाहूया.
आलं एकनाथराव शिंदेच्या. एकनाथराव शिंदे उठले नागपूर मुंबईतनं, गेले सुरतला, सुरतवरून गेले गुवाहाटीला, तिथून गेले गोव्याला, तिथून आले मुंबईला. अरे तुम्ही महाराष्ट्राचे नेतृत्व करायला निघाला, अशा पद्धतीनं असं काय घडलं होतं? कुणाचं काय चुकलेलं होतं? कॅबिनेटमध्ये एकत्र बसून आम्ही चर्चा करायचो. परंतु मित्रांनो, निव्वळ शाहू फुले आंबेडकरांच्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील किंवा राजमाता जिजाऊ असतील, यांच्या महाराष्ट्रामध्ये कधी बघितलं नाही अशा प्रकारचं ह्या 75 वर्षामध्ये सरकार आलेलं आहे.
इतकंच काय तर गुवाहाटीत टेबलावर नाचणाऱ्या शिंदेंच्या आमदारांचे कानही याच अजित पवारांनी टोचले होते, तेही सभागृहात.
मी दीपक केसरकर तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्या शिंदे साहेबांचं पण अभिनंदन करीन, कारण ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून तुमचा निर्णय झाला त्यावेळेस मला वाटतं गुवाहाटीला असणाऱ्या काही आपल्या सहकाऱ्यांनी नाच केला, डान्स केला, ठीक आहे, परंतु नंतर काय त्या टेबलावरच, या टेबलावरच नाचायला लागले. हे बरोबर नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते. शेवटी आपण 5-5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. सगळे आमदार सगळे बघत असतात आपल्याकडं, काय आपले आमदार कुठं गेलेत, कशाला गेलेत, काय चाललंय.
आता kunal kamra याच्या टीकेवर कारवाई करण्याचा निर्णय याच महायुती सरकारनं घेतलाय, ज्यात ajit pawar, eknath shinde आणि फडणवीस सोबत आहेत. मग इतिहासात अजित पवारांनी केलेल्या टीकेचं काय, असा प्रश्नही विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.